मित्रांनो, आज मी आलेलो आहे तारगाव या गावामध्ये, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. हा आपल्याला बैल दिसतोय राजा आणि ही सगळी त्याची टीम दिसते. आज का आलो तर आज अ, नवीन पिढी आहे, नाद करतात, बरेच दिवस झाला नाद करतात. नक्की का हा नाद का करावा, नवीन पिढीसाठी एक संदेश, त्यासाठी आपण ही आज मुलाखत घेत आहोत. तर अ, पहिल्यांदा हे मालक आहेत, त्यांचा परिचय घेऊया. पहिल्यांदा परिचय सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार, मी पप्पू शेठ तारगाव, अ, अनुप शेठ सावंत पळसखेल यांचा राजा बैल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज एक आम्ही दुसरा नवीन एक खरेदी केलेली आहे रुद्रा म्हणून.
हम्म.
असे अ, राजा हा एक हिंद केसरी आहे, कोरेगाव हिंद केसरी बैल आहे.
हम्म.
याची बरीच फायनल आहे. हा बैलाचा काळ जरा बंदीत जास्त गेलेला आहे. अ, रोमन आणि राजा गाडी पळायची बंदीमध्ये, त्यामुळं जास्त गुलाल याचे बंदीत आहेत आणि आत्ता पण बैल हा कायम गुलालात आहे.
हम्म. आता किती वर्ष झाले ह्या नादात आहे तुम्ही?
आता मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून ह्या बैलगाडी शर्यतीत आहे.
हम्म.
म्हणजे बराच काळ बैल, बरीच बैल मी बघितलेले आहेत.
हम्म.
अ, हिंद केसरी मोठा लक्षाचा लहानपणापासूनचा काळ माहिती आहे. त्याच्या आधी बैल पाळले बरीच, गौंडवाडीचा बैल म्हणा, साखराळ्याचा बैल म्हणा, बाजा, पुसेगावचा सुंदर, अशी बरीच बैल, सोन्या बिन्या, म्हणजे पूर्ण बैल मी त्यांचा काळ पळताना बघितलेला आहे.
सुंदर. हम्म.
त्या पहिल्या नादात आणि आत्ताच्या नादात लय जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
पहिली माणसं लय संयमी होती, आत्ताचा नाद लय फॉरवर्ड आलेला आहे.
हम्म.
आत्ताच्या म्हणजे शब्दाला किंमत राहिली नाही. आत्ताच्या नादात अशी परिस्थिती आहे की माणूस आत्ता एकदा फोन केला की संध्याकाळी एका तासानं वेगळा बदलतो.
हम्म.
त्यामुळं पहिल्यासारखा जरा काळ राहिला नाही या नादामध्ये. त्याची थोडी एक खंत आहे आम्हाला. म्हणजे शब्दाला किंमत राहिली नाही बैलगाडी शर्यतीमध्ये. आजकाल वायदीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळं जास्त गरीब लोकांना याचा त्रास होतोय.
हम्म. हम्म.
ह्यातून काहीतरी मार्ग निघणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे वायदी देणाऱ्याला बी समजलं पाहिजे की आपण कुठल्या पद्धतीचा बैल आपल्या पहिल्यांदा त्या बै- बैल मालकाला एक गोष्ट समजली पाहिजे की आपला बैल कुठल्या रेंजमध्ये पळतोय, आपल्याला वायदीचा बैल घालायची गरज आहे का नाही, ती पहिले आपल्या मालकाने चाचणी करावी आपल्या बैलाची.
हम्म. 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 हम्म.
नंतर तो वायदीचा बैल घालायची गरज असली तर घालावा, नाहीतर अड्ड्यात पारखून एखादा दोन नंबरच्या बैलावर सुद्धा गाड्या मोठ्या मारल्या जातात.
हम्म. हम्म.
एक नंबरचा बैल घालूनच गाड्या मारतात असं काही नाही.
हम्म. आता आत्ता तुमचं वय चालू रनिंग किती आहे?
माझा आता वय सदतीस चालू आहे.
मित्रांनो, सदतीस वय म्हणलं तर आत्ता ते जवानच आहेत, यंग आहेत. आता बऱ्याच मुलाखती घेतल्या, जुनी लोक आहेत का नाही असं बी बोलतात की आत्ताच्या नवीन पिढीत आहे ना सामंजस्यपणा नाही, संयम नाही. पण तुमचं आज बोलणं मी ऐकलं, बऱ्याच गोष्टी जी जुने लोक जसे बोलतात संयम आणि सामंजस्यपणा दिसतोय बोलण्यात.
काय ह्या जर नादा गाडी नाद करणंच अवघड आहे.
हम्म.
ह्यात बऱ्याच अडचणी येतात का की चांगल्या बैल पळणाऱ्या माणसाला काय प्रॉब्लेम येत नाही, पण ज्याचा बैल दोन नंबर तीन नंबरमध्ये पळतो त्या माणसाला पायऱ्यामध्ये लय संघर्ष करावा लागतो, लय जणांचे हात जोडायला लागतात. तेव्हा कधीतरी एखादा माणूस त्यात शंभरातला एखादा माणूस असा असतो की तो आपल्याला बैल देतो, नाहीतर दुसरी माणसं अशी आहेत बऱ्याच ठिकाणी, म्हणजे माझंच नाही बऱ्याच लोकांचं असं आहे की पैशाशिवाय आजकाल कोण बैल देत नाही.
हम्म.
आणि त्याच्यामुळे काय होतं, काही लोकांची परिस्थिती नसती पैसे देऊन बैल घालायची, बैल पळत असतो त्यांचा पण पैसे देऊन घालायची परिस्थिती नसती, त्यामुळे ती बैल अंधारात आहेत.
हम्म. हम्म.
आणि आमचा अभ्यास असा असतो, आम्ही वाय आणि वायदी दिली तरी तो टॉपचाच बैल घालतो.
हम्म.
वायदी का देत नाही, आम्हाला एवढा अभ्यास आहे, आम्ही दोन नंबरच्या बैलाच्या मागे शोधात असतो.
हम्म.
बैल दोन नंबरचा कुठला टॉपमध्ये पळतोय तोच बैल आम्ही घालतो जास्त करून, त्यामुळे आम्हाला वायदी द्यायची गरज येत नाही.
हम्म. हम्म.
आणि आम्ही आमचा संघर्ष असा आहे की आजवर कुठला लय टॉपच्या बैलात पळाली नाही, आमची सगळी दोन तीन नंबरची बैल असतात पण कायम गुलालात आहे. आम्हाला कधी काय अडचण आली नाही पैऱ्या वगैरेची.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की दोन तीन नंबरातला बैल शोधत असतात, असंच सगळ्यांनी जर केलं ना तर या बैलगाडी क्षेत्रात अ, नुकसानी होती, ती नुकसानी होणार नाही नवीन पिढीची. आणि शिकाय काय भेटलं, संयम तर आहेच, पण एखादा अंधारातला बैल घालून जर आपल्या बैलासोबत टाकला तर शंभर टक्के गुलाल होऊ शकतो.
सोडवाय सोड सोड आलो.
तुम्ही जसं सांगितलं की दोन तीन नंबरातला बैल, अंधारातला बैल बघून पण उजेडात येऊ शकतो.
शंभर टक्के.
हम्म.
अंधारातल्या जे मालकांच्या अंधारात बैल आहेत, बैलाची स्पीड आहे, त्या मालकांनी एक नंबरच्या गाड्या न बघता दोन नंबरच्या गाड्या बघायच्या.
हम्म. हम्म.
कधी पण लक्ष द्यायचं, काय होतं एक नंबरच्या गाड्या लागली की माणसाचं लक्ष एक नंबरच्या गाडीकडे असतं, दोन नंबरच्या गाडीकडे कोण बघतच नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे एक नंबरच्या गाडीला गाडी कुठली घासली किंवा कुठल्या बैलाची पात्रता आहे बाबा, त्याला जर एक नंबरचा बैल असता तर त्याने ही गाडी मारली असती, ह्या गोष्टीचं लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
अशी बैल बघून तुम्ही घाला, अशी बैल घातल्यावर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे.
हम्म. हम्म.
रिझल्ट काय आहे का की त्या बैलाला स्पीड असतं, फक्त त्या बैलावर योग्य बैल नसतो, त्यामुळे तो बैल मार खात असतो.
हम्म.
एक नंबरवाली काय त्यांच्यातल्या त्यांच्यात पळते, त्यामुळे तुम्हाला बैल काय देत नाहीत.
बरोबर.
तुम्ही किती वेळा बी जाणार ते सांगणार धरली ती तारीख धरली, त्यापेक्षा तुम्ही दोन नंबरच्या बैलाचा शोध चालू करा, तुम्हाला यश शंभर टक्के भेटणार.
हम्म. आता बोलण्यात तुमच्या असं समजते की अनुभव बरंच आले ती.
शंभर टक्के लय बरंच अनुभव आले ती, लय म्हणजे लय आमच्याकडे आता तर चाळीस पंचेचाळीस बैल झालेत, बराच अनुभव मोठा आहे.
हम्म.
पण आमच्याकडे कसं आहे, आम्ही.
घालतो, त्यामुळे आमचे दोन तीन नंबरची बैल असू द्या, ते आमचे गुलाला शंभर टक्के राहतात, आम्हाला माहिती आहे. का की गणित काय आहे, सगळीच आपली बा आपल्याला माहिती असतं आपला ब- मोठ्या मैदानात बैल काय राहू शकत नाही. आपण त्या पद्धतीची मैदानं धरायची. मोठ्याच मैदानात राहावं असं काही नाही, आपल्याला गुलालाची किंमत आहे, गुलाल मिळण्याशी मतलब आहे. तुमचा बैल जर त्या पद्धतीत पळत नसला तर तुम्ही एखादं दोन नंबरचं मैदान खेळा, एक नंबरचं मैदान खेळू नका. तुम्ही त्या पद्धतीचा बैल घाला, दोन नंबरचं मैदान खेळा, तिथं तुमची गाडी शंभर टक्के राहणार आहे. आणि तुम्ही जर एक नंबरच्या मागं राहत गेला आणि तुम्ही जर दोन नंबरचा बैल घातला नाही तर तुमचा बैल ह्यो कायम अंधारातच राहणार आहे, त्याला उजेडात कोण नेणार नाही या क्षेत्रात तर नाही. आणि जर एक नंबरचा बैल भेटणार तुम्हाला, पण त्याचा एक कालावधी असतो, त्याची चार मैदानं ठरलेली असते ती, त्या चार मैदानानंतर तो पण लक्ष द्या मैदानात, बारकाव्यानं बघा बैल कुठला तुमच्या बैलाला योग्य आहे, त्या पद्धतीचा बैल घाला आणि तुम्ही शंभर टक्के नियोजन करा, तुमची शंभर टक्के गाडी गुलालात राहणार.
गुलाल ह्या क्षेत्रात महत्वाचा आहे, भले एक नंबर होत्या, सात नंबर, पाच नंबर, किती पण.
आमचा असा आहे, लाचचा गुलाल आमचा आता निंबूतमध्ये झाला होता, ते पण प्रॉब्लेम असा झाला, सुट्टी मेकरचा आमच्या पाय पुढं होता पट्टीच्या पट्टीच्या पाय पुढा असल्यामुळे गाडी आमची एक एक दीड छकड्याने लागली तिथं, पण पट्टीच्या पाय पुढं असल्यामुळं पंचांनी आमचा निकाल कॅन्सल केला. निकाल कॅन्सल केल्यामुळं आम्ही काही त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही, काय नाही, काय की जे रिसर नियम अटी आहेत ते पाळून आम्ही आपला तो निकाल मान्य केला आणि दोन नंबरच्या गाडीला निकाल त्यांनी आता जवळजवळ मला गुलाल नाही. त्याच्यामुळं आमचा संघर्ष असा आहे की असल्यानंतर जे लोकांचे फोन येतात ते बैल जर तुम्ही गुलालात नसला का नाही तर तुम्हाला स्वतःहून किती लोकांनी फोन लावावे लागतात त्याचा विचार करू शकत नाही तुम्ही. आणि गुलालात बैल असल्यानंतर तुम्हाला शंभर फोन करणारी लोक आहेत. ह्यो संघर्ष म्हणजे असा आहे की आता सध्या बैलाला पैरं देताना माणूस एक नंबरचा थोडासा विचार करते गुलालात नसल्यामुळं. पण हा बैल असा आहे, हा बैल हिंद केसरी आहे, कोरेगाव हिंद केसरी आहे, पुसेगावात राहिलेला आहे बैल. आणि ह्या बैलाचा संघर्ष म्हणजे असा आहे की हा बैल लय लोकांनी मागितलेला आहे. हा बंदित बैल पस्तीस लाख रुपयाला बाळू पाटील कुमटे जे आहेत त्यांचा बैल आहे, पस्तीस लाख रुपयाला मागितला होता. त्या टायमात ह्यांनी काय मालकाने दिला नाही. त्या टायमात मुंबईत बी बैल पळायचा चांगला, घाटावर बी चांगला पळायचा. त्याच्यानंतर मग बैल आम्ही काय कालानंतर त्यांच्याकडनं हा विकत घेतला बैल. सोड विकत घेतल्यानंतर अं, आमच्याकडे बी एक वर्ष झाला हा बैल विकत घेतलाय आम्ही. एका वर्षानंतर आत्तापर्यंत आम्ही दहा बारा फायनल घेतल्यात एका वर्षाच्या आतमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आता शेवटी कसं होत आहे, आम्हाला बी त्रास व्हायला लागला, म्हणून आता आम्ही एक विचार करून सध्या एक नवीन खरेदी केली. नवीन खरेदी म्हणजे आम्ही बैल पळवूनच घेतला इथं टॉपच्या बैलामध्ये. काल बी गाडी सुंदर पळाली, पब्लिकनं बैल हाणून घेतला आम्ही.
आठ नंबर तासानं बाहेरनं बैल होता.
हम्म.
दोन तीन छकड्याच्या अंतराने असा गट काढला होता त्यानं.
हम्म.
सीमेला काय ड्रायव्हरच्या एका चुकीमुळं गाडीनं मार खाल्ला थोडा.
त्यात सगळं पाळण्याचं गुण आहे, ती बैल जातीवंत आहे, जाती गोतीचा आहे. तरी देखील तुम्ही सांगितले की पायऱ्याला अडचणी येते त्या किंवा बऱ्याच गोष्टी होत्या, तर असं का होत असेल?
असं काय होतं माहितीये का, माणसाला पळालेला बैल दिसतो.
हम्म. हम्म.
आता आमचा बैल पळतोय, अजून बी बैल आमचा जाईल तिथं गट काढतोय, पण काय काय कारण असतं, आता गाडी कडनं लागल्यानंतर काय बैलासनी कमी स्पीड लागतं कडनच लागतोय, सीमे पण कडनच लागते.
हम्म. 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 हम्म.
कालांतरा म्हणजे कडेच्या गाडीला कमी स्पीड लागल्यामुळं आमची गाडी मार खाते पब्लिकमुळं आल्यामुळं.
हम्म.
त्यामुळं अशा अडचणी आम्हाला येते त्या, नाहीतर आमचा बैल तसा कमी पडणारा नाही.
हम्म.
दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाच आहे तो, काय विषय नाही त्याचा.
हम्म.
फक्त एक अडचण अशी आहे की गाडी आमचं एक बॅ म्हणजे आम्ही बॅडलक म्हणत नाही, आमचं एक तासच निघतंय ह्या कडेला त्या कडेला, असं आमचं बरेच दिवस चाललंय. आता ह्या बैलाच्या जातीतला बैल सध्या अड्ड्यात कुठलाच नाही.
हम्म.
धनगर खिलार मधला टॉपचा बैल आहे.
हम्म.
या बैलाला वळूसाठी बऱ्याच ठिकाणी मागणी झालेली आहे.
हम्म.
वळूसाठी खास हा बैल चार लाख पाच लाख रुपयाला मागतात विकत.
हम्म.
पण आमच्या शेटची अशी इच्छा आहे, हा बैल आम्ही कड मरस्तावर आमच्या दावणीवर कंटिन्यू ठेवणार आणि त्याच्या जेवढी सेवा होईल, म्हणजे आमच्या नशिबात हाय त्याचे ते सेवा होईल तेवढी आम्ही त्याची सेवा करणार.
हम्म. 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 हम्म.
तो बैल पूर्णपणे आम्ही आमच्या दावणीवर कायम ठेवणार.
मित्रांनो, सुरुवातीला जसं सांगितलं, नाद वाढवायसाठी पुढे चालू ठेवण्यासाठी अजून एक खरेदी, ती बघूया खरेदी कुठले. आता हा कुठून घेतला ह्याचं काय सांग चला, कारण काय होतं नाद करायचा म्हणलं की सगळ्यांची इच्छा असते, तुम्ही जसं सांगितलं गुलाल तर झाला पाहिजे, नाद पण टिकून राहिला पाहिजे.
हा आता जालन्यासनं आम्ही एक बैल खरेदी केलाय.
हम्म.
हा आपल्या इथं येऊन कंटिन्यू पाच सहा मैदान इथं आला होता.
हम्म. हम्म.
पाच मैदानात हा येऊन आल्या आल्या बैल इथं कंटिन्यू गुलालात राहत होता, बिना गुलालाचा माग.
हम्म.
चांगल्या टॉपच्या पळाला, टॉपच्या गाड्या ह्यानं मारल्यात.
हम्म.
म्हणजे मी नाव कुठला कुठल्या गोष्टीचा उल्लेख करत नाही, पण चांगल्या गाड्यात ह्यानं गाड्या गाडी लागलेली ह्याची.
हम्म.
त्यामुळं हा बैल आम्ही चार पाच मैदान बघत होतो.
हम्म.
हा पेडगावला बी बैल आला होता.
हम्म.
पेडगावला चांगल्या टॉपच्या गाडीमध्ये ह्यानं तीन नंबरला गाडी उतारली, म्हणजे दोन गाड्यासनी सामना निकाल दिला आणि ही गाडी तिसऱ्याला उतारली होती सीमेला.
हम्म. हम्म. हम्म.
हा दाताला दुसरा खोंडा आहे आता, दुसरा आहे त्याला एवढं स्पीड आहे की आता ओपन ह्याला घातलेल्या बैलाला आजपर्यंत ह्यो कमीच गेला नाही कुठल्या, घालेल त्या बैलाला तोंड काढूनच पळतोय, एवढं स्पीड आहे ह्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आता काल पण एकदम चांगल्या टॉपच्याच बैलाबरोबर होता, देवा होता तळेगाववाल्यांचा, लखन देवा पळत्यात त्यातला देवाबाई म्हणून बैल होता.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यो बाहेर नव्हता पब्लिकनं आणि देवाबाई आत नव्हता.
हम्म.
दोन तीन छकड्याच्या अंतरानं गाडी कडेनं लागली होती. सीमेला ड्रायव्हर आमचा वेगळा, पहिला गटाला वेगळा होता.
हम्म.
काय कालांतरानं त्याचा काय बैल सुटला म्हणून तो तिथून निघून गेला अड्ड्यातून. आम्हाला दुसरा ड्रायव्हर बसवायला लागला. त्या ड्रायव्हरला जरा गाडी हाणाय जमली नाही आमची, त्यामुळे गाडीनं मार खाल्ला थोड्यासाठी.
नाहीतर एकदम सुंदर स्पीड, दोन्ही खांदी बाहेर नाही पब्लिकला, काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
आणि शंभर टक्के ह्यो टॉपमध्ये खेळणार का खेळणारच बैल.
आता त्याच्याकडे बघितलं तर एकदम अं, पारा वासराला भरपूर आहे आणि कायम तेज आहे चेहऱ्यावर त्याच्या. काय त्याचं फाउंडेशन बघितलं का पळ बघितला, नक्की काय बघून खरेदी केला?
ह्या बैलाला फाउंडेशन एकदम मजबूत आहे.
हम्म.
ह्या बैलाची जादूगुत माणसाला तर आपल्या साध्या बैलाच्या म्हणजे साध्या जातीतलाच बैल आहे, खिलारीमध्ये साधे जात, त्याला जादूगुत लागत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
पण ह्याचं जे फाउंडेशन आहे ना बैलाचं, आता कुठल्याच बैलाला असं अड्ड्यात फाउंडेशन नाही, असं फाउंडेशन आहे. चारी पायाला बैल मजबूत आहे एकदम.
हम्म.
त्यामुळे बैल हा लय दिवस टिकून पळणार.
हम्म.
तुम्ही कुठल्याच ह्याला अडचण येणार नाही. ह्याला तिन्ही ऋतूत कधी बी पळवा तुम्ही, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कधी पण पळवा, ह्यो तेवढ्या स्पीडनं बैल पळणार आहे.
हम्म.
त्याची पावर रग लय अंगात आहे या बैलाच्या. हा बैल कधी कमी पळणार नाही.
किंमत सांगत नाहीत किंवा किंमत करत नाहीत, कारण नंदीची किंमत करायची नाही, पण कितीला खरेदी केला आणि अं, कुठून केला आणि मालकाचं नाव काय?
आता हा किरण राठोड जालना यांच्याकडून खरेदी केलाय आम्ही.
हम्म. हम्म.
बैल हा आम्ही पळवून घेतलाय मैदानामध्ये.
हम्म.
अकरा लाख एक्कावन्न हजार रुपये खरेदी आहे त्याची.
हम्म.
त्यांना रोख काल आम्ही स्टॅम्प वगैरे केला, कालच इथून गेलेत ते.
हम्म.
स्टॅम्प करून त्यांना रोख पैसे दिले आणि ते त्यांच्या मार्गाने गेलेत.
हम्म. आता काय होतंय माहिती आहे का, या क्षेत्रात अं, अशा पण अफवा उठते ते की नवीन पिढी आहे ना या नादात डुबायला लागली किंवा जास्त वाहते ह्या नादात, बाकीचं उद्योग करत नाहीत, ह्या नादात सगळ्या सगळ्या वाहून घेतात स्वतःला, असं होतंय का?
आत्ताच्या पिढीला काय माहितीये का, संयम ही गोष्टच माहित नाही.
हम्म. हम्म.
आजकाल कशी आहे, तुम्ही एखाद्या जर समजा आपल्या जवळच्या बैलांना जरी गाडी मारली तरी त्याच्याने राग रोष मनात राहतो.
हम्म.
ही न ठेवता काय गोष्टी आपण समंजसपणे घेतल्या पाहिजे.
हम्म.
ह्यो खेळ आहे.
हम्म.
एखाद्यानं गाडी मारली म्हणजे आपण हुरळून जायचं नाही की बाबा आपण गाडी मारली त्याची, आज आपण मारू उद्या त्याच्याकडे चान्स येईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्यात संयम पाहिजे, आपल्यात कष्ट पाहिजे, कष्ट करायची ताकद पाहिजे. आपला बैल कुठं कमी पडलाय, आपल्याला बैलाला काय व्यायाम द्यावा लागेल, ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
त्या आपण खचून जायचं नाही.
हम्म.
आपण खचून गेलो तर तुम्ही बैल पळवूच शकत नाही क्षेत्रात.
बरोबर.
आपल्यात तेवढी ताकद पाहिजे की आपल्या बैलाला कुठं कमी पडलाय, काय प्रकारचा व्यायाम द्यायला लागेल, ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला त्या पद्धतीचा व्यायाम द्यायचा.
हम्म.
बैल आपला शंभर टक्के चालूच होणार, तुम्हाला ते यश मिळवून देणारच बैल शंभर टक्के.
आता एव- एवढा सगळा अनुभव कमी वयात आला तुम्हाला, ह्या गोष्टी कोणाकडून शिकला?
आता मला लय लहानपणापासून ह्यो नाद आहे.
हम्म.
मला पाच वर्षाचा असल्यापासून बैलगाडी शर्यतीचा नाद आहे.
हम्म.
त्यामुळे या नादात मला बरेच अनुभव आले. ती पहिला नाद वेगळा होता.
हम्म. हम्म.
पहिला हजार रुपये अड्डा व्हायचा, दोनशे रुपये पावती होती.
हम्म. हम्म.
आताची अशी परिस्थिती आहे, आता पाच हजार सात हजार रुपये असले तरी एखादं मैदान होतंय.
हम्म.
आणि ह्याच्यामुळं काय झाले, नव्या पिढीला ह्या गोष्टीचा अंदाज नाही.
हम्म.
काय हे चार पैसे कमावणाराचं काम आहे.
हम्म.
नवीन कोणी आपलं शिक्षण पाणी सोडून हा नादाच्या नादाला लागून उपयोग नाही.
हम्म.
का की हा नादात चार पैसे खर्चणारा बी माणूस लागतो.
हम्म.
गोरगरिबाचं काम राहिलेलं नाही.
हम्म.
अहो एका मैदानाला सात हजार खर्च करायचे आहे, बरं सगळं तुम्हाला बघायला लागतंय. डाय गाडी तुमची बसू द्या ना बसू द्या, मार खाल्ला तरी ड्रायव्हरला दोन पैसे देणार नाही.
हम्म.
आज तुमच्याबरोबर धरणारी करणार आहे त्यासनी दोन पैसे द्यावं लागतात.
हम्म.
अड्ड्याचा खर्च आहे, पावतीचा खर्च आहे, नाश्त्या पाण्याचा खर्च आहे. आज पोरं चार मागं असतात तुमच्या, त्यांचा खर्च बघावा लागतो. या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही नाद करा.
बरोबर.
तुमची कॅपॅसिटी जर असेल तर ह्या नादाला लागा, नसेल तर हा नादाला तुम्ही तुमचं एक शिक्षण पाणी पूर्ण करा, तुमची कमावण्याची ताकद ठेवा आणि मग हा नादाला लागा.
हम्म. हम्म.
नवीन जर क्षेत्रात शिरत असला तर हा नाद करू नका.
हम्म. मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं, नवीन जर ह्या नादात तुम्ही येणार असाल तर या सगळ्या गोष्टी जशा त्यांना अनुभव आलेला आहे तशा गोष्टी अनुभवायला भेटते त्या. कारण अं, आधी आपलं करिअर बघितलं पाहिजे, नंतर हा नाद आहे. नाद काय आपण कधीही करू शकतो, पूर्ण आयुष्य पडलेलं असतं. आता दोन गोष्टी सांगा, या नादात काय कमावलं आणि काय गमावलं?
या नादात आजपर्यंत काय कमवायला भेटतच नाही.
हम्म.
तुम्हाला एक सांगतो, ह्यात फक्त नाव होतं माणसाचं, नावासाठी हा नाद केला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आज आमचे शेठ आहेत अनुप शेठ सावंत, पण ती पाणी अड्ड्या बिड्याचा खर्च जरी एका बैलाचा जरी काढला तरी नाही म्हणलं तरी आमचा तीस पस्तीस हजार रुपये एका बैलाला खर्च होतोय.
हम्म. हम्म.
असे चार पाच बैल आहेत. आता यातून इन्कम सोर्स म्हणून कोणी बघून नाही आणि इन्कम सोर्स म्हणून यातून काय भेटत नाही. ह्यात फक्त ज्याला नाव करायचं आहे किंवा बैलाचा नाद आहे ज्या माणसाला, तोच मा- माणूस हा या शर्यतीत नाद करू शकतो किंवा ती खरेदी करू शकतो, त्या पद्धतीचे बैल ठेवू शकतो.
हम्म. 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 हम्म.
इन्कम सोर्स कुठलाही नाही.
हम्म. मित्रांनो बघा, चांगलं उत्तर दिलेलं आहे त्यांनी. यात इन्कम सोर्स नाही. आता काय अपेक्षा आहे ही नवीन खरेदी झाली ह्याच्याकडून?
ह्याच्याकडून अपेक्षा भरपूर आहेत आणि ह्यो अपेक्षा पूर्ण करणारा बैल आहे.
हम्म.
हा शंभर टक्के बैल आमचा गुलालात राहणार.
हम्म.
आता पहिलेच मैदान पळाला, छान पळाला बैल, कडनं पळाला.
हम्म.
आमच्या इच्छा जशी होती तसा बैल आम्हाला भेटलाय.
हम्म.
इथनं पुढं तुम्हाला बघायलाच भेटेल.
हम्म.
कसं आहे, आपण बोलून चालत नाही, बैलानं पळावं लागतं तेव्हा सिद्ध होतं.
हम्म. बरोबर.
आपण नुसतं बोलणार आणि बैल तुमचा त्या पद्धतीत पळत नाही, त्या बोलण्याला अर्थ राहत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून आता ते तुम्हाला बघायला भेटेलच काय दिवसांनी. आत्ताशी तर सुरुवात झाली आमची, हळूहळू बैल पळताना बघायलाच भेटेल.
हम्म. आता हे क्षेत्र मित्रांनो एका दोन माणसांना चालत नाही. मी कायम बोलत असतो सगळ्या मुलाखतीतनी, सहकार्य लागते, सहकार्य महत्वाचे. कोण कोण असतात, कोणाचे नाव घ्यायचं?
आमची सहकार्य टीम एकदम चांगली आहे.
हम्म.
आमच्याकडे सुट्टी मेकर आहेत, ड्रायव्हर आहे.
हम्म. हम्म.
आमची टीम एवढी सगळी मोठी आहे की आम्हाला बाहेरच्या माणसाची सहजासहजी गरज लागत नाही.
हम्म.
ड्रायव्हर आमचा हे झालाय, प्रॉब्लेम झालाय त्याला हाताला, त्यामुळे तो आम्ही बसवत नाही.
हम्म. हम्म.
पण बाकी टीम सगळी आमच्याकडे ऑलरेडी तयार आहे.
हम्म.
सुट्टी मेकरची बी गरज लागत नाही आम्हाला, धरणा करणाऱ्याची गरज लागत नाही, काही नाही.
हम्म.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं ह्या गोष्टी शिकायजोग्या आहेत आपल्याला. नवीन बघितल्यानंतर तुम्हाला पण कळेल की कुठल्या गोष्टी शिकाव्या आणि कुठल्या गोष्टी सोडाव्या. आता हा नाद करताय, या नादात अं, तुम्ही सांगितलं बरेच सहकार्य असतात, नादासाठी पैसा मिळत नाही, पण नक्की हाच नाद का ना- का करावा? कारण मी सगळ्यांना हा प्रश्न विचारत असतो, हाच नाद का?
हा बैलगाडी शर्यत असा नाद आहे, ज्या माणसाला लागलाय ना त्याचा नाद हा कधीच सुटू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
असा माझा बी अनुभव स्वतःचा बराच आहे.
हम्म.
मी पण कालांतरानं होती बंदीच्या टाइमात मी विकली.
हम्म. हम्म.
विकल्यानंतर मी पण इथून मुंबईला गेलो होतो.
हम्म.
कालांतरानं नाद चालू झाला, पुन्हा मी मुंबई सोडून इथं आलो.
हम्म.
कालांतरानं माझ्याकडे बैल आहेत, राहत्यात, कंटिन्यू राहत्यात बैल.
हम्म. हम्म.
बैलांचा काही विषय नसतो, पण हा नाद सुटत नाही.
हम्म.
मी चांगल्या पगाराची नोकरी सोडून माघारी आलेलो माणूस आहे.
हम्म.
नाद लागलाय तो बाहेर कुठं पण असू द्या, तो तिथं कामधंदा सोडून तो इथे येणारच शंभर टक्के.
हम्म.
आणि ह्या नाद कसा आहे, मला लहानपणापासून नादात मला जास्त बैलांशिवाय करमत नाही.
हम्म.
कंटिन्यू माझ्याकडे चार पाच बैल असतातच.
हम्म. मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की हा नाद एकदा लागला की सुटत नाही, असाच त्यांचा नाद कायम राहील आणि त्यांच्या दावणीची जी ही नंदी आहेत त्यांना यश मिळवून देतील. धन्यवाद.